आज मला कामं ढीग, सुट्टी नॉट. आमच्या इकडे का नाही चार दिवसात एकदा पाणी आले बघा, ते पण एक तासच. मम्मी मला म्हटली खर्चाला पाणी नाही आहे, नदीतनं जाऊन तेवढं पाणी तेवढं आणूया बघ. मग काय टेम्पोचे घेतला भावाने सप्पईमध्ये का नाही नदीवर आलो. पब्लिक बघा की पवायला केवढं आले. आणि एका बाजूला का नाही बायका अशा धुणं धुत होत्या. पाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हटल्यावर त्या काय विशेष नाही म्हटलं. दोन हंडी घेतली आणि नदीतनं पाणी बाहेर काढून दिलं. तेवढ्यात काकींनी आणि का नाही मम्मीनी सगळी भांडी ते सगळी भरून घेतली. आणि नदीवर भावानं कोणता तरी कार्यक्रम सुरू होता. काय चालू आहे ग हे? हां हां. ते काम झालं तोपर्यंत मम्मी मला म्हटली बाळ तेवढं लाकडं तेवढं घेऊन या. लाकडं जे बघितलीत माझं डोकंच दुखायला लागलं. मी एकटाच होतो, दाद्या काय असली कामं करतच नाही हो, त्यामुळे सगळी कामं मलाच करायला लागतात. जास्त लांबड लावली नाही आणि लाकडं भरायला सुरुवात केली. आणि एवढ्या आतनं का नाही लाकडं आणायची होती आणि मी एकटाच तेवढे आणत होतो. पळून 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 दमलो आणि माझी अवस्था कसली झाल्या बघा की भावानो. सप्पेमध्ये सगळा ड्रेस बीस घाम झालता, घाम बीम फुटालता आणि अर्धी लाकडं तेवढ्यात भरून झाली. आणि भावानो तुम्हाला सांगतो एवढी सगळी लाकडं मी एकट्यानं भरलीत बघा. आणि मग घरात येऊन का नाही दोन केक मला ऑर्डरचं बनवायचं होतं, तर हे एक बनवला केक आणि डॉलचा एक बनवला मस्तपैकी आणि विषय.